सुमारे एक महिन्यापूर्वी राहुरी शहरातील शिवाजी चौक येथील नागपाल यांच्या कापड दुकानासमोरील ओट्यावरून रेडीमेड कपड्यांचा बॉक्स चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर गुन्ह्यातील आरोपीच्या राहुरी पोलीस पथकाने ठाणे येथे मुसक्या आवळून ताब्यात घेतले. राहुरी शहरातील शिवाजी चौक परिसरात सुधीर हरजित नागपाल यांचे राजेश गारमेंट नावाचे रेडीमेड कापडाचे दुकान आहे. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान नागपाल यांच्या दुकानात 75,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपड्याचा बॉक्स आला होता. तेव्हा नागपाल यांनी तो बॉक्स दुकानाच्या ओट्यावर ठेवला होता. तेव्हा एक भामटा आला आणि कपड्याच्या बॉक्स जवळच बसला. त्याच्याकडे कोणाचे लक्ष नसल्याचे पाहून त्या भामट्याने सदर कपड्याचा बॉक्स उचलून समोरच उभ्या असलेल्या एका रिक्षात नेऊन ठेवला आणि तो देखील रिक्षात बसून तो शिवाजी चौक ते शनी चौक मार्गे पसार झाला होता. सुधीर हरजित नागपाल याच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुराडे, सचिन ताजने, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने सदर गुन्ह्यात मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान आरोपीचा सुगावा लागताच पोलीस पथकाने ठाणे येथील अंबरनाथ येथे जाऊन आरोपी रवी राजू अरकेरी याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.